ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आमच्या अस्नोली जिल्हा परिषद गट हा जवळजवळ आमच्या अस्नोली गाव हा तालुक्यामध्ये 2 नंबरचा गाव आहे मतदारसंख्येच्यानुसार. त्याप्रमाणे मी अनेक वर्षे ह्या मतदारसंघाची आणि ह्या गावाची निस्वार्थपणे सेवा केली आहे. मी कुठला ठेकेदार वगैरे नसून मी कोणाच्या सुखदुःखात सर्वांच्या जाऊन मला आज जी जनता आमचं गाव स्वीकारतो किंवा जिल्हा परिषद गट मागे माझा थोड्या मताने माझा 450 मताने पराभव झाला. या शेनवा गटामध्ये सीट नसल्यामुळे गटामध्ये माझा 450 मताने पराभव झालेला आहे. मी गेले 1999पासून मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता होतो, परंतु माझ्या पक्षानेच मला मागच्या वेळेला पण असेच हे करून मला पाडण्याचा प्रयत्न केला. तसंच या ठिकाणी आता एवढी ताकद असताना आमच्या तालुक्यामध्ये एक नंबरचा गाव असताना एक नंबरची मतदारसंख्या आहे, 3000 आसपास मतदारसंख्या असताना देखील आम्हाला न्याय मिळत नाही. या ठिकाणी आमच्या सांबरे साहेबांच्या रूपाने, मारुती धुले साहेबांच्या रूपाने, प्रकाश वेखंडेंच्या रूपाने, अनेक कार्यकर्त्यांच्या रूपाने मला या ठिकाणी न्याय मिळाला अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि.